श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये वीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण दरवर्षी सेवा करत असतो, उपवासना करत असतो, ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. एकवीस दिवसाची ही सेवा आपण करतो. तर ही सेवा आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारीपासून तर वीस मार्च पर्यंत करायची आहे आणि वीस मार्चला आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन जो आहे तो साजरा करायचा आहे. आता स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त हे सर्वात उच्च कोटीची सेवा आपण सर्वजण प्रत्येक वर्षी करत असतो. तर ही सेवा आपल्याला कशी करायची आहे, काय करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आता ही सेवा आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारी ते वीस मार्च या दरम्यान एकवीस दिवसाची ही सेवा आपल्याला करायची आहे. आता ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे, कारण संकल्पयुक्त सेवा केल्याने त्याचे पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. आता असं नाही की संकल्प केला तरच त्याचे आपल्याला पुण्य मिळते, पण काय होतं की आपण जर संकल्प घेतला तर ते सेवा आपल्याकडनं पूर्ण होत असते. जर संकल्प केला तर आपण सुद्धा त्या सेवेमध्ये बांधलेले असतात, आपल्याला ते पूर्ण करायचे असते, कारण आपण संकल्प घेतलेला आहे. जर आपण संकल्प नाही घेतला तर एखाद्या दिवशी सेवा होतं किंवा नाही होत, आपल्याला आळस सुद्धा येत असतो, मग त्या सेवेमध्ये खंड पडू लागतो. तर अशासाठी आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. जे सेवा आपण पूर्ण करत असतो आणि ती सेवा आपल्याकडनं पूर्ण होऊन जाते. आता संकल्प आपल्याला कशा प्रकारे घ्यायचा आहे हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकतात. जर तुमच्या आयुष्यात काही संकट चालू असतील, मानसिक त्रास असेल, शारीरिक कष्ट आहेत, कुठल्याही प्रकारची अडचण असेल, आर्थिक अडचण, नोकरी संदर्भात, मुलं बाळ होत नाही, लग्नासंबंधित असेल, अशा कुठल्याही प्रकारचे संकट अडचण तुमच्या आयुष्यात असेल तर नक्कीच तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. आता ज्यांच्या आयुष्यात काही अडचण आहे अशांनी तर ही सेवा करायचीच आहे, पण ज्यांच्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित चालू आहे अशांनी सुद्धा ही सेवा आवर्जून करायची आहे, कारण ज्यांच्यामुळे आपल्याला काही अडचण नाही असे आपले स्वामी महाराज, त्यांच्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि पुढेही आपल्या आयुष्यात काही अडचण संकट येऊ नये म्हणून आपल्याला आवर्जून ही सेवा, सर्वात उच्च कोटीची स्वामींची ही सेवा नक्कीच आपल्याला करायची आहे. तर आता ही सेवा आपल्याला कशी करायची आहे तर बघा, एकवीस स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचे आहे. म्हणजेच काय तर एक दिवसाला पूर्ण स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ पठण करायचं आहे. यात एकवीस अध्याय आहेत, हे पूर्ण आपल्याला एकाच वेळेत एकाच बैठकीत आपल्याला पठण करायचे आहे. आता ज्यांना कोणाला एका बैठकीत पठण करणं शक्य नसेल, लहान मुलं बाळं आहेत, काही घरात अडचण आहेत, तुम्हा तुम्ही वर्किंग आहात तर तुम्ही उठता बसता सुद्धा हे पारायण करू शकतात, पण शक्य होईल तोपर्यंत तुम्हाला एकाच बैठकीत पूर्ण ग्रंथ पठण करायचा आहे. आता पठण करण्याआधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. घरात किंवा मठात तुम्हाला एक नारळ, खडी साखर ठेवून महाराजांना प्रार्थना करायची आहे. संकल्प करताना हातात पाणी घ्यायचं आहे, फुलं अक्षदा घेऊन तुमचं नाव, गोत्र, कशासाठी तुम्ही ही सेवा करताय हे सगळं तुम्हाला सांगायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला तामणामध्ये सोडायचं आहे. आता यामध्ये आधीपासनं जर तुमचे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण सुरू असेल, तुम्ही एकशे आठ पाठ करण्याचा संकल्प घेतला असेल तर तुम्हाला परत परत संकल्प घेण्याची गरज नाही, तुम्ही त्यामध्येच ही सेवा कंटिन्यू करू शकतात. तसेच आता ज्यांची कोणाची गुरुवारची सेवा चालू असेल, बऱ्याच बायका अकरा गुरुवार करत असतील तर त्यांनी सुद्धा गुरुवारी दोन वेळा पारायण करायचे आहे. एक गुरुवारचं पारायण आणि तुमचं हे संकल्प घेतलेलं पारायण, तर अशा प्रकारे तुम्हाला गुरुवारी दोन वेळा पूर्ण ग्रंथ जो आहे तो पठण करायचा आहे. किंवा मग तुमचे दोन तीन दिवस जे आहे ते प्रगट दिनानंतर सुद्धा तुमची सेवा जर सुरू ठेवली तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही एकवीस पारायणाचा संकल्प घेतलेला आहे तर प्रगट दिनानंतर सुद्धा तुम्ही ते सेवा पूर्ण केली तरी सुद्धा चालेल. आता ज्यांना कोणाला एका दिवसात दोन करणे शक्य असेल त्यांनी दोन केले तरी सुद्धा चालतील. आता ज्यांना कोणाला एकवीस दिवस स्वामी चरित्र सारामृत पठण करणं शक्य नसेल त्यांनी अकरा वेळा तारक मंत्र एकवीस दिवसांपर्यंत स्वामी प्रगट दिनापर्यंत ही सेवा करायची आहे. आता तारक मंत्राची सेवा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे तर एक ग्लास भर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ते पा ग्लास भर पाणी आपल्याला एका पाटावरती ठेवायचं आहे. आपल्या महाराजांच्या समोर, देवांसमोर बसायचं आहे आणि त्या ग्लासवरती आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. ही सुद्धा उच्च कोटीची सेवा आहे आणि ते तीर्थ तुम्हाला सर्वांनी घरातल्यांनी प्राशन करायचे आहे. त्याचबरोबर तिसरी म्हणजे तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. स्वामी प्रगट दिनापर्यंत तुम्हाला जे शक्य होईल ते सेवा तुम्हाला करायची आहे. या तीन सेवांमधनं स्वामी चरित्र सारामृत एकवीस पाठ किंवा मग तारक मंत्र अकरा वेळा किंवा मग अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, या सेवामधनं जे तुम्हाला जमेल ते सेवा तुम्हाला नक्कीच आवर्जून करायची आहे. स्वामी चरित्र सारामृत पाठ केल्याने आपली कुठलीही इच्छा अशी नाही की ती पूर्ण होणार नाही. स्वामी आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतातच. आता नियम अटी काय आहे तर तुम्ही सेवा कुठलीही करा, संकल्पयुक्त करा किंवा मग संकल्प नका करू, पण तुम्ही सेवा करताय तर तुम्हाला पूर्णपणे मांसाहार बंद करायचा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचे पालन करायची गरज नाही.
त्याचबरोबर परान्न पूर्णपणे वर्ज्य असावा, कारण परान्नाचे बरेचसे दोष आपल्याला लागत असतात. पण तुम्ही बाहेर गावी राहतात किंवा मग चुकीने जर खाल्लं गेलं तर त्यावेळेस तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ही सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरात स्वामी चरित्र सारामृताचे पठण होते तिथे कशाचीच कमी पडत नाही. आता हे पठण करताना आपल्याला एकाच बैठकीत हे पठण करायचं आहे, कारण फक्त एक तास लागतो आपल्याला पठण करताना. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी उठता बसता केलं तरी सुद्धा चालेल. आता ज्यांना कोणाला एकवीस दिवसांपर्यंत एकवीस पाठ करणं सुद्धा शक्य नाही त्यांनी कम कमीत कमी सात सात अध्याय वाचले तरी सुद्धा चालेल, किंवा मग नित्यसेवा आपली तीन अध्याय अकरा माळी केली तरी सुद्धा चालेल. पण आवर्जून सर्वांनी स्वामी प्रगट दिनापर्यंत काहीतरी सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे, कारण महाराजांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. ते तुम्ही पूर्ण श्रद्धेने विश्वासाने करा, महाराज नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतीलच. तर एकवीस दिवसांची ही उच्च कोटीची सेवा सर्वांनीच नक्की करायची आहे. आता मध्येच जर मासिक विटार सुतक आलं तर ते दिवस सोडून तुम्हाला पुढे सेवा कंटिन्यू करायची आहे. पण ही सेवा करायला मात्र विसरू नका, कारण आपल्या सेवेचं बँक बॅलन्स वाढवण्याचं असेल तर नक्कीच तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.